डाळ, तांदूळ, दही कशाचाही वापर न करता अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये कढीपत्त्याचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. कढीपत्ता जेवणाच्या फोडणीमध्ये आपण सगळेच वापरतो, पण कढीपत्त्याचे हवे तसे फायदे आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळेच अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक कढीपत्त्याचा डोसा कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या डोसाचा रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गडद हिरवा आला आहे. जेवढा डोसाला रंग सुरेख आला आहे तेवढाच हा डोसा खायला देखील चविष्ट लागतो. या कढीपत्त्याच्या डोस्यासोबत खाण्यासाठी झटपट आणि चविष्ट अशी नारळाची फोडणीवाली चटणी कशी बनवायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया आरोग्यवर्धक कढीपत्त्याचा डोसा कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी ताजी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. ताजी आणि कोवळी अशी कढीपत्त्याची पानं आपल्याला लागणार आहेत. रोजचं जेवण करताना फोडणीमध्ये कढीपत्त्याची पानं आपण सगळेच वापरतो, पण ती सुद्धा अलगद बाजूला काढली जातात. फार असे फायदे त्याचे होत नाहीत. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट, खनिजे, जीवनसत्व ए, बी, सी आणि ई हे मुबलक प्रमाणात असतात. कढीपत्त्याच्या नियमित सेवनामुळे आपले वजन देखील कमी होते, त्याचप्रमाणे केसांच्या समस्या देखील दूर होतात. अतिरिक्त कोलेस्ट्रॉलची समस्या देखील कढीपत्त्यामुळे कमी होते, मधुमेह देखील नियंत्रणात राहतो. त्वचा, डोळे यासाठी देखील कढीपत्ता तितकाच उपयुक्त आहे. असे एक ना अनेक असंख्य कढीपत्त्याचे फायदे आपल्या शरीराला होतात. त्यामुळे त्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी आज मी तुम्हाला कढीपत्त्याचा डोसा दाखवणार आहे. कढीपत्त्याची चटणी सर्वांनीच खाल्ली असेल, पण एकदा हा डोसा तुम्ही नक्की करून बघा. इथे मी सर्व कढीपत्त्याची पानं अशी देठापासून वेगळी करून घेणार आहे. खराब पानं आपल्याला बाजूला वेगळी करून घ्यायची आहेत आणि चांगली ताजी पानं आपल्याला वापरायची आहेत. इथे मी सर्व कढीपत्त्याची पानं अशी काढून घेतली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहेत. ही एक कप एवढी कढीपत्त्याची पानं मी घेतली आहेत. घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून आपल्याला एक कप एवढी कढीपत्त्याची पानं अशी मिक्सरमध्ये घालायची आहेत. यानंतर आपल्याला ह्यामध्ये एक मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालायची आहे. यामुळे डोस्याला रंग सुरेख येईल आणि स्वादसुद्धा छान येईल. नंतर यामध्ये दोन तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा भरून जिरे घालायचं आहे. आज आपण हा डोसा बनवण्यासाठी कुठेही डाळ तांदळाचा वापर करणार नाही आहोत, तर त्याऐवजी आपल्याला ज्या कपाने आपण कढीपत्ता मोजून घेतलेला त्याच कपाने एक कप भरून तांदळाचं पीठ घालायचं आहे. इथे नेहमी जे आपण भाकरीसाठी तांदळाचं पीठ वापरतो त्याचाच मी वापर केला आहे. आता हा डोसा बराच वेळ कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये त्याच कपाने अर्धा कप एवढं बारीक रवा घालायचा आहे. बारीक किंवा जाड रवा सुद्धा तुम्ही वापरू शकता. तसंही आपल्याला हे मिक्सरमध्येच फिरवायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून बेसन घालायचं आहे. यामुळे डोस्याला खमंगपणा छान येतो आणि सर्वात शेवटी पिठाच्या हिशोबाने चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
आता यामध्ये सुरुवातीला आपल्याला एक कप भरून पाणी घालायचं आहे. नंतर लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत, पण सुरुवातीला कपभर पाणी घालून हे मिक्सरला चांगलं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस मी इथे मिक्सरला फिरवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता कसं घट्टसर हे मिश्रण आहे. त्यामुळे यामध्ये आणखीन अर्धा कप भरून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एखाद्या चमच्याच्या मदतीने हे सर्व जिन्नस आपल्याला पाण्यामध्ये असे वर खाली करून घ्यायचे आहेत, म्हणजे पीठ एका बाजूला बसणार नाही. आणि पुन्हा एकदा मिक्सर चालू करून आपल्याला याची गुळगुळीत अशी पेस्ट तयार करायची आहे. मिक्सरला फिरवून घेतलेलं डोस्याचं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. बघू शकता कशी गुळगुळीत पेस्ट तयार झाली आहे. आता एखाद्या पळीच्या मदतीने आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. नेहमी आपण जसे डोसे बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. फार जास्त घट्ट ठेवायची नाही किंवा फार जास्त पातळ ठेवायची नाही. मला थोडीशी कन्सिस्टन्सी इथे घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन थोडंसं यामध्ये मी पाणी घालणार आहे. फक्त दोन मोठे चमचे पाणी मी मिक्सरला घातलेलं आणि तेच मिसळून पुन्हा यामध्ये एकजीव करून घेणार आहे. फार जास्त घट्ट नको आहे आपल्याला, अशी सरसरीत कन्सिस्टन्सी हवी आहे. इथे पळीवर तुम्ही बघू शकता फार जास्त पातळ किंवा फार जास्त जाड असा थर आलेला नाही, तर मध्यम असा थर येईल इतकं आपल्याला मिश्रण सरसरीत ठेवायचं आहे. आता हे मिश्रण थोडा वेळासाठी आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत एक झटपट अशी ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भरून ओलं खोवलेलं खोबरं मी इथे घालणार आहे. सोबतच तिखटानुसार एक हिरवी मिरची घालायची आहे आणि एक मोठा चमचा भरून भाजलेली चणा डाळ डाळवं आपल्याला घालायचं आहे. यामुळे चटणीला स्वादसुद्धा येतो आणि घट्टपणासुद्धा येतो. सोबतच दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा तुकडा आल्याचा घालायचा आहे आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालायचं. तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालून मिक्सरला चांगली बारीक चटणी वाटून घ्यायची. आता ही चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही नुसतीही खाऊ शकता, पण आज या चटणीवर मी फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये चमचाभर मोहरी, सुकी लाल मिरची, कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग घालायचं आणि परतून घ्यायची. लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीवर ओतून घ्यायची आहे. इथे आपली झटपट आणि चविष्ट अशी नारळाची चटणीसुद्धा तयार आहे. आता लगेचच आपण डोसे बनवून घेऊया. त्यासाठी मगाशी रेस्ट करत ठेवलेलं डोसा बॅटरमध्ये थोडंसं मी हिंग घालणार आहे. आपण ह्यामध्ये बेसनचा वापर केलेला, त्यामुळे मिक्सरमध्ये हिंग घालायला मी विसरलेलं, त्यामुळे आत्ता घातलेलं आहे. आणि पाव छोटा चमचा भरून आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा किंवा इनोचा सुद्धा वापर करू शकता. आता हे लगेचच यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा घालणं किंवा न घालणं तुमच्यावर आहे. नाही घातलात तरी देखील तितकेच सुंदर हे डोसे तयार होतात.
खाण्याचा सोडा घातल्यानंतर लगेचच एका दिशेने साधारण अर्धा मिनिट आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याचे डोसे बनवून घ्यायचे आहे. डोसे बनवण्यासाठी डोसा तवा गॅसवर मी चांगला कडकडीत गरम करून घेतला आहे. आता ह्यावर थोडंसं मी पाणी शिंपडून घेणार आहे आणि तव्याचं तापमान कमी करून घेणार आहे. खास डोस्याचा तवा असल्यामुळे मी फक्त इथे पाणी शिंपडून घेतलं आहे, पण तुमच्याकडे वेगळा तवा असेल तर तव्याला आधी तेल लावून घ्यायचं, ते पुसून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी शिंपडून ते पुन्हा एकदा पुसून घ्यायचं. आता आपण जे तयार केलेलं डोस्याचं मिश्रण आहे त्यामधलं एक ते दोन पळी मिश्रण तव्याच्या बरोबर मध्यभागी घालायचं. गॅसची आच आपल्याला इथे मंदच करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण घालून जितका पातळ आणि मोठा डोसा करता येईल तितका पसरवून घ्यायचा. वरचं डोस्याचं आवरण कोरडं व्हायची दोन ते तीन सेकंद वाट बघायची. आपण पिठाचा डोसा करतोय त्यामुळे लगेचच वरचं आवरण असं कोरडं बनायला सुरुवात होते. त्यानंतर ह्यावर तुमच्या आवडीप्रमाणे तेल, साजूक तूप किंवा बटर घालायचं आहे. पिठाचा डोसा असल्यामुळे थोडंसं तेल, तूप किंवा साजूक तूप घातल्यामुळे डोस्याला सुंदर चव येते. मी इथे साजूक तूप सगळीकडे लावून घेतलं आहे. आता डोसा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये तवा असा गोलाकार फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे चारी बाजूने छान अगदी कुरकुरीत डोसा होईल आणि रंगसुद्धा सुरेख येईल. इथे पुढचे दोन मिनिटं मी डोसा शेकवून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता डोस्याच्या कडा कशा सुटल्या गेल्या आहेत. आता लगेचच हा डोसा मी फोल्ड करून घेत आहे.
इथे मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकून दाखवते. पहा किती कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे आणि तितकाच पातळ सुद्धा.
आता हा डोसा लगेचच मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने आणखीन एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. सुरुवातीला डोसा तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यावर पाणी शिंपडून घ्यायचा आणि एखाद्या कापडाने ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. डोस्याचं मिश्रण तव्याच्या मध्यभागी एक ते दोन पळी घालायचं आणि जितका पातळ आणि मोठा डोसा करता येईल तितका करून घ्यायचा. गॅसची आच आपल्याला डोसा घालता वेळेस मंदच ठेवायची आहे, त्यामुळे डोसा व्यवस्थित पसरवता येतो. डोस्याच्या मध्यभागापासून सुरुवात करून हळूहळू गोल गोल फिरवत डोसा यायचा आहे आणि जितका मोठा आणि पातळ करता येईल तितका करून घ्यायचा. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. डोस्याचं वरचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं की आवडीनुसार तेल, बटर किंवा साजूक तूप घालायचं आणि तवा असा गोलाकार मध्ये मध्ये फिरवून डोस्याच्या कडा सुटेपर्यंत डोसा शेकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता दुसरा डोसासुद्धा तयार झाला आहे आणि ह्या डोस्याचा आवाजसुद्धा मी तुम्हाला ऐकून दाखवते.
पहा किती कुरकुरीत झाला आहे.
बघू शकता किती कुरकुरीत हा सुद्धा डोसा तयार झाला आहे. आता हा सुद्धा डोसा मी लगेचच काढून घेते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आज मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये आठ ते नऊ मोठ्या आकाराचे डोसे तयार होतात. इथे मी गरमागरम कढीपत्त्याचे डोसे असे सर्व करून घेत आहे आणि सोबत खायला फोडणीवाली नारळाची चटणीसुद्धा. हा डोसा मी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते. रंग बघू शकता किती सुरेख आला आहे. टेक्स्चर, रंग आणि चवसुद्धा इतकी अप्रतिम येते की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही सुद्धा असं कढीपत्त्याचा डोसा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपी, भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.